आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये ब्याऐंशी प्रकारच्या शारीरिक रक्तलघ्वी चाचणी फक्त तेवीसशे रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. Sakshi pathological services, Krishna pride, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस सव्वीस पस्तीस त्रेसष्ट आणि अठ्ठ्याऐंशी तीस सोळा चौदा शून्य आठ. बदलत्या हवामानाचा फटका आणि दिवाळीनंतर झालेला पाऊस यामुळे संगमनेर तालुक्यातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांचं अक्षरशः कंबरडं मोडलंय. रोज रात्रीचा पाऊस, दिवसा कडक पडणारा ऊन आणि पहाटे येणारं धुकं यामुळे कांदा उत्पादक शेतकरी मेटाकुटीला आलेत. तर या कांदा पिकावर बदलत्या हवामानामुळे करपा रोग आल्यानं तालुक्यातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या डोळ्यात पाणी आलंय. यापूर्वीचा पठार भागातील पेरलेला लाल कांदा मातीमोल झालाय. त्यानंतर शेतकऱ्यांनी कांदा लागवड केली. दिवाळीनंतर थंडी सुटेल आणि कांद्याचं पीक चांगलं येईल या आशेवर अनेक शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणामध्ये कांदा लावला. मात्र गेली आठ दिवसांपासून तालुक्यामध्ये रोज पडणारा पाऊस, धुकं यामुळं कांदा पीक वाया गेलंय. महागडी खतं, औषधं वापरूनही कांदा पीक हातातून गेलंय. यावर्षी संगमनेर तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणावर शेतकऱ्यांनी कांदा लागवड केली. मात्र निसर्गाचा लहरीपणा, त्यातच नसणारा बाजारभाव यामुळे पठार भागातील अनेक शेतकऱ्यांनी कांदा पिकावर रोटाव्हेटर फिरवला आणि पुन्हा कांदा लागवड केली. मात्र पाऊस, ऊन आणि धुकं यामुळे तालुक्यातील अनेक शेतकऱ्यांच्या पदरी घोर निराशा पडली आहे. एवढं नुकसान होऊनही शासनाच्या वतीनं कोणतेही पंचनामे नाहीत.
मी मधुकर सयाजी थिटमे, राहणार सावरगाव तळ, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. मी माझे साडेचार एकर कांदे काढणीला कांदे आले आणि सतत पाऊस चालू झाला, त्याच्यामुळे मला कांदा एक बी काढता नाही आला. आज माझ्या शेतामध्ये पूर्ण कांदे सडलेले. तर ते वेळोवेळी सरकारला अँटिमेशन देऊन सांगून कोणी ऐकायलाच तयार नाही. आणि मा पूर्ण कांदे गेल्यामुळं मला काही पर्यायच राहिला नाही. तेव्हा सरकारनी, माझी विनंती आहे सरकारला का माझे पंचनामा करून आणि मला काहीतरी नुकसान भरपाई द्यावा, नाही तर मला आत्महत्या केल्याशिवाय पर्याय नाही.
सध्या पडणारा पाऊस हा एका गावावर पडतो तर दुसऱ्या गावावर पडतच नाही. ज्या ठिकाणी शासनाचं पर्जन्यमापक यंत्र आहे त्या ठिकाणी नोंदच होत नसल्यामुळं प्रशासनातील अधिकाऱ्यांना देखील शेतकऱ्यांशी काही घेणं देणं वाटत नाही. या पावसामुळे तालुक्यातील शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालंय. त्यामुळं पुन्हा एकदा शासनानं शेतकऱ्यांचे पंचनामे करावेत अशी मागणी पुढे येऊ लागली आहे. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner.
डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस.